श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला तीन शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्ध योग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण हे एक फूल कुठे तुम्हाला दिसलं तर अजिबात सोडू नका. तुमची करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत पाळण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील पूजास्थानासमोर उभे राहून भगवान विष्णू आणि भगवान शंकराचे व्रत करण्याचा संकल्प करावा. पूजेच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावावा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आणि त्या नंतर आपल्याला हरिहर स्तोत्राचं पठण करून श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आणि महादेवांना आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करायचं. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करण्याची संधीही भेटत असते. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा आपल्याला मागून घ्यायची आहे. या दिवशी विधीप्रमाणे पूजा करणाऱ्या भक्ताला वैकुंठ धामाची प्राप्ती होत असते. देवादेव देव महादेव प्रसन्न केले असता आपोआप माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. आता आपल्याला सर्व देवपूजा करून झाल्यानंतर दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करता येईल. हा उपाय अगदी तुम्ही घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतात. आता तुम्हाला हा उपाय जर घरी करायचा असेल तर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग तसेच श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे ह्या दोघांच्या फोटो किंवा मूर्ती नसतील तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक कमळाचं फूल हे लागणार आहे. आता तुम्ही एक फूल घेऊ शकतात किंवा तुम्हाला एकशे आठ कमळाची फुलं मिळाली तर अतिउत्तम, नाही मिळाली तर एक कमळाचं फूल घेतलं तरीही चालणार आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जिथे फुल भंडार असतं तिथे सहज हे कमळाची फुलं जी आहे तुम्हाला भेटून जातील. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं, त्याचबरोबर एक गाईच्या तुपाचा दिवा, तसेच आपल्याला एक तुळशीपत्र आणि एक कमळाचं फूल घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, त्याचबरोबर जे तुळशीपत्र आपण घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. तसेच जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे कमळाचं फूल घेऊन गेलेले आहेत ते फूलसुद्धा आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर कमळाचं फूल अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. कथेनुसार शिवाने त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर सर्व देवांनी मिळून गंगेच्या काठावर दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. म्हणूनच या दिवसाला देवदिवाळी म्हणतात. याच्या एक दिवस आधी श्रीहरी विष्णूंनी भगवान शंकराची पूजा केली होती. वास्तविक भगवान विष्णू भगवान शंकराची हजार कमळांच्या फुलांनी पूजा करण्याचा संकल्प केला होता.
भगवान शिवाला कमळाचे फूल अर्पण करताना भगवान विष्णूंना शेवटचे फूल नसल्याचे कळाले, म्हणून त्यांनी आपला डोळा काढून शेवटच्या फुलाच्या जागी अर्पण केला, कारण भगवान विष्णूंचे डोळे हे कमळासारखे आहेत. भगवान विष्णूंची ही भक्ती पाहून भगवान शिव खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी भगवान विष्णूंना आपला डोळा परत केला आणि त्यांना सुदर्शन चक्रही दिले. आणि म्हणूनच जो पण भक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी महादेवांना किंवा श्रीहरी विष्णूंना कमळाचं फूल अर्पण करेल त्या भक्ताच्या सर्व मनोकामना साक्षात श्रीहरी विष्णू आणि महादेव पूर्ण करतील. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा घडली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.